नागपूरमधून मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूर पोलीस आयुक्तालयात दाखल झालेत. नागपूरमधील दंगली संदर्भात पोलीस आयुक्तांशी ते चर्चा करताय. बैठकीला चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित आहेत. तर अगदी थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची पत्रकार परिषद होईल. त्यामुळे या पत्रकार परिषदेत आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis या दंगली संदर्भातील घेतलेल्या आढाव्यासंदर्भात माहिती देखील देतील. त्यामुळे आज दंगलीनंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूरमध्ये दाखल झालेत आणि यावेळी पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल त्याचबरोबर पोलीस अधिकाऱ्यांसोबत यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची ही बैठक देखील सुरू होते. आणि त्यानंतर आता मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे अगदी थोड्याच वेळात पत्रकार परिषद देखील घेणार आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून नागपूरमधील हिंसाचार प्रकरणी ते महत्त्वाची माहिती देण्याची देखील शक्यता आहे. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांच्याकडून. हितेश, मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल यांच्यासोबत त्यांची बैठक सुरू आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच बघितलं गेलं तर नागपूरमधील पोलीस आयुक्तालयात ही बैठक चालू आहे. यामध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतील, चंद्रशेखर बावनकुळे असतील, बाकी नागपूर जिल्ह्याचे जे आहे जिल्हाधिकारी असतील किंवा पोलीस आयुक्त रवींद्र कुमार सिंगल असतील आणि अजून देखील जे पोलीस अधिकारी आहेत, जे I S लेवलचे, I P S लेवलचे जे अधिकारी नागपूरमधले आहेत ते सगळे या बैठकीमध्ये उपस्थित आहे. आणि जी घटना जी सोळा जी सोमवारी जी घटना घडलेली आहे त्या घटनेबद्दलचा पूर्ण संपूर्ण जो आढावा आहे तो या बैठकीमध्ये मुख्यमंत्री घेत आहेत आणि पुढे यावर कशा पद्धतीने कारवाई करायची याचे देखील आदेश जे आहे ते देणार आहेत. आता सध्या नागपूरमध्ये संचारबंदी जी आहे ती चालू आहे आणि त्या संचारबंदी बद्दलचे जे निर्णय आहेत ते देखील या बैठकीमध्ये घेण्यात येणार असल्याची जी माहिती आहे ती आपल्याला प्राप्त होत आहे. आणि त्याच पद्धतीने आता इथून थोड्या वेळानंतर जी आहे मुख्यमंत्री जे आहे इथे पत्रकार परिषद जी आहे घेणार आहेत आणि त्यामध्ये जे बैठकीत काय काय मुद्दे मांडण्यात आले त्याबद्दल किंवा इथून पुढे कशा पद्धतीने शिथिलता निर्माण करायची की तिला काढायची याबद्दलची जी काही माहिती आहे ती इथे देणार असल्याची माहिती जी आहे आपल्याला मिळत आहे. आणि याच पद्धतीने जर बघितलं गेलं तर संपूर्ण आढावा जो आहे मुख्यमंत्री सध्या तरी या पोलीस आयुक्तालयाच्या सहाव्या माळ्यावर ही बैठक चालू आहे आणि तिथे घेत आहेत. अंकिता,
निश्चित हितेश, त्यामुळे एकंदरीतच मुख्यमंत्री आता या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेत आहे. मात्र मुख्यमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेनंतर ज्या ठिकाणी तणावाची स्थिती निर्माण झाली आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्री दौरा करणार असल्याची माहिती समोर येते. या संदर्भातली अधिकची माहिती.
नक्कीच बघितलं गेलं तर ही बैठक पार पडल्यावर पत्रकार परिषद घेणार आहेत आणि पत्रकार परिषद घेत घेतल्यानंतर जे आहे घटनास्थळावर मुख्यमंत्री भेट देणार की नाही याबद्दलची जी आहे शंका आशंका जी आहे निर्माण इथे होताना आपण पाहतो आहोत. मात्र जी शक्यता आहे ती दर्शवली जात आहे की मुख्यमंत्री घटनास्थळावर जे आहे ती जाऊन जे आहे तिथला पाठपुरावा घेणार आहेत की नाही त्याबद्दलची देखील माहिती आपल्याला काहीच वेळात मिळणार आहे. मात्र सध्या तरी घटनास्थळी जो पोलिसांचा फौजफाटा आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. मुख्यमंत्री येतील या अनुषंगाने कदाचित हा फौजफाटा तयार करण्यात आल्याचे जे आहे ते माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. मगाशीच मुख्यमंत्री जे आहे त्यांनी एक साडे अकरा वाजता कार्यक्रमाला भेट दिली आहे आणि त्यानंतर या बैठकीत आलेले आहे आणि यानंतर जे आहे घटनास्थळी जातील की नाही हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. अंकिता.
निश्चित निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता पत्रकार परिषदेत मुख्यमंत्री काय माहिती देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद हितेश, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.